सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजार भावात दोनशे ते चारशे रुपयाने प्रति क्विंटल मागे वाढ झालेली आहे. या मागचे एकमेव कारण म्हणजे बाजारात कांद्याची आवक घटल्यामुळे कांद्याची मागणी वाढलेली आहे. परिणामी कांद्याचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढतील. तर आपल्या जिल्ह्यात सध्या कांदा या पिकाला किती बाजारभाव चालू आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक दोन हजार नऊशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक दोन हजार तीनशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक एक हजार दोनशे सात क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक बावीस हजार तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे इंदापूर. आवक दोनशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे सहा रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक अठरा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक सव्वीस हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर पाच पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.